नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अजित पवार यांना दोन मुलं आहेत. मोठा म्हणजे पार्थ पवार, ज्याचा सध्या पुण्यातला जमीन घोटाळा गाजतोय, आणि धाकटा म्हणजे जय जय पवार. तर मोठ्याच्या आधीच लहानाने आपला नंबर लावला आहे. म्हणजे पार्थचं लग्न व्हायचं आहे, जय पवारने नंबर लावला आहे. जय पवार याचं डेस्टिनेशन वेडिंग आज बहरीन येथे. बहरीन हा बेटांचा देश आहे आणि समुद्रकिनाऱ्यावर आहे आणि निसर्ग सौंदर्य वगैरे सर्व भरगच्च आहे. त्यामुळे तिथे अशा समारंभासाठी पसंत केला जातो बहरीन. तर बहरीनची राजधानी मनामा. मनामा इथे हे लग्न स्वागत समारंभ सर्व 4 दिवसाचा भरगच्च कार्यक्रम आहे. लग्न आज आहे. जय पवार आणि प्रवीण पाटील यांची कन्या ऋतुजा पाटील. तर प्रवीण पाटील म्हणजे यांची सोशल मीडिया कंपनी आहे. हे साताऱ्यातले आहेत, साताऱ्यातल्या फलटणचे आहेत, प्रसिद्ध नाव आहे. त्यांची ही कन्या म्हणजे ही ऋतुजा. ऋतुजा ही उच्च शिक्षित आहे. अजित पवारांची सुनबाई आहे, उच्च शिक्षित आहे, म्हणजे विदेशातून शिकून आलेले. तर या दोघांची जुनी ओळख आहे. म्हणजे जय पवार आणि ऋतुजा यांची जुनी ओळख आहे. ती ओळख वाढली, त्यातून हे नातं जुळलं आहे. तर पवार कुटुंबात 2 दिवसाआधीच युगेंद्र पवार याचं लग्न पार पडलं. त्यानंतर आता लगेच हा लग्नाचा दुसरा बार पवार कुटुंबात उडतो आहे. बहारीनला 400 लोकांचं वराड गेलं आहे. 400 लोक, 400 लोकांना निमंत्रण होतं. त्यातले बहुतेक लोक जाऊ शकले नाहीत, पण मोठ्या प्रमाणात लोक गेले आहेत. सर्व पवार कुटुंबातलेच आहेत. पण पवार कुटुंबातले शरद पवार या लग्नाला जाऊ शकलेले नाहीत. एक तर शरद पवारांचं वय झालं आहे, थकले आहेत, आणि ते एवढा मोठा, एवढ्या दूरचा प्रवास बहारीनला जाणं म्हणजे हा सौदी अरेबियाजवळ हा देश आहे बहरीन. ते मानवलं नसतं शरद पवारांना, त्यामुळे शरद पवार गेलेले नाहीत. शरद पवारांच्या पत्नी प्रतिभाताई याही गेलेल्या नाहीत. सुप्रियाताई सुद्धा गेलेले नाहीत. सुप्रिया सुळे नाही गेल्या, कारण दिल्लीत सध्या संसदेचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे सुप्रियाताई सुद्धा गेलेले नाहीत. पण बाकी पवार कुटुंब, सारं कुटुंब गेलेलं आहे. पूर्ण पवार कुटुंब गेलेलं आहे. पवाराकडचं लग्न म्हणजे आता धुमधडाका म्हणजे पाहायलाच नको. शाही लग्न आहे, एकदम शाही लग्न आहे. आता हा जय पवार हा राजकारणात नाही आहे. आता आई, त्याची आई उभी होती. त्याची आई म्हणजे सुनेत्रा पवार लोकसभेला उभ्या होत्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात. तेव्हा त्यांनी आईची बाजू लावून धरली होती प्रचारात. पण तसं त्याचा राजकारणाशी संबंध नाही सध्या तरी. दुबईमध्ये तो उद्योग व्यवसाय करत होता, पण सध्या तो बारामतीमध्ये आणि पुण्यामध्ये आहे आणि इथले उद्योग व्यवसाय पाहतो आहे, पण राजकारणात नाही तो. म्हणजे जसं पार्थ पवार राजकारणात आहेत, तशा पद्धतीने पूर्णपणे राजकारणात नाही. ते या निमित्ताने एक पवार कुटुंबातलं शाही लग्न आज पार पडणार आहे. मग पवार कुटुंब म्हणजे मोठा परिवार, साऱ्यांनाच काही जाणं झालंच नाही. 400 लोकांना बोलावलं होतं, त्यातले अनेक लोक जाऊ शकले नाहीत. परंतु मुंबईत एक स्वागत समारंभ नंतर होणार आहे, त्यावेळेला साऱ्या आप्तांना बोलावलं जाईल. काय वाटते तुम्हाला या शाही विवाहाबद्दल? कॉमेंट करा. नमस्कार.